मिरजेतील रिलॅक्स पॉईंट या हॉटेलमध्ये छापा मारून पोलिसांनी तीन जणांना अटक केलं असून एका महिलेची सुटका करण्यात आली आहे. या ठिकाणी हॉटेलच्या नावाखाली कुंटणखाना सुरू होता. अटक केलेल्यामध्ये दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, महिला मॅनेजर भारती रामा भगत, हॉटेल मालक अफान हुसेन शेख यांचा समावेश आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेच्या पोलीस पथकाने कारवाई केली आहे. मिरज कुपवाड रोडवर रिलॅक्स पॉईंट नावाचं हॉटेल आहे. या हॉटेलवर कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार हॉटेल रिलॅक्स पॉईंट येथे बोगस गिराईक पाठवून कुंटणखाना चालू असल्याची खात्री करण्यात आली. पोलिसांनी छापा टाकून कुंटणखाना चालविणारी दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, महिला मॅनेजर भारती रामा भगत, हॉटेल मालक आफान हुसेन शेख यांना अटक करण्यात आली, तर पीडित महिलेची सुटका करण्यात आली. या तीन आरोपीविरुद्ध महात्मा गांधी पोलीस ठाणेस अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अधिनियम 1956 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर याबाबतचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव हे करीत आहेत.